સાસુભાઈ તુર નકું દાર નક માળવત નકો તમે અને મામા જે

को ते तुम्हीच ग बघा तू जा रे बघा सगळं तुझ्या कामागी बक्ताय पाहिजे तिला आ हा सासूबाई तुझं सोला नको चांदी नको तेही तुम्हीच ग अन मामाजीचा हातातला कडा सोडून द्या मामाजीचा हातातला कडा सोडून द्या अन सासूबाई सासूबाई सुंदर काय सासबाई तुम्हीच तर मी दगा अन मामा जिनचा समोरले तेवडा मला ज्या आलं मामा जिनचा समोरले सासूबाई तुम्ही नको नको जाऊ नको नरको तुमच्या तुम्हीच घ्याय माझ्या बाप्पा ने केला सासूबाई ಕಮೌಲ ರಾಜ ಕಮೌರಾಜ